नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचे अनुदान तात्काळ वितरित करावे अशा प्रकारचे निर्देश राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाला दिलेले आहेत. या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहू शकता. विशेष सहाय्याच्या योजनांचे अनुदान डीबीटी प्रणालीद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढील शंभर दिवसांमध्ये सामाजिक न्याय विभागाने करावयाच्या कामाचा घेतला आढावा. तर मित्रो, सामाजिक न्याय विभागाने पुढील शंभर दिवसामध्ये काय कामं केली पाहिजेत या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातील आढावा घेतलेला आहे आणि याच आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी काय नेमके निर्देश दिलेले आहेत पहा. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांमुळे राज्यातील पात्र निराधार व्यक्तींना दिलासा मिळतो, मात्र निराधार व्यक्तींना लाभ मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अर्थसहाय्याचे वितरण हे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मित्रो हो, सह्याद्री अतिथीगृह येथे सामाजिक न्याय विभागाच्या पुढील शंभर दिवसांच्या आराखड्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. तर अशा प्रकारे मित्रो हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचे मानधन हे आता डीबीटी मार्फत दिलं जाणार आहे, ही आपण याआधीच्या एका व्हिडिओमधून माहिती जाणून घेतलेली आहे. तर ज्या लाभार्थ्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक झालेलं आहे आणि ज्यांचा डाटा शासनाकडे उपलब्ध झालेला आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत तुमचं जे काही संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान असू दे किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचं अनुदान असू दे, हे आपल्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत जमा केलं जाणार आहे आणि या अनुदानाचं वितरण तात्काळ सुरू करावं अशा प्रकारचे निर्देश मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित विभागाला दिलेले आहेत. मित्रो हो, आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का हे नक्की एकदा लगेच चेक करा. हे आपण आपल्या मोबाईलवरून चेक करू शकता. दोन प्रकारे आपण हे आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का हे चेक करू शकता. हे नेमकं कसं चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं कोणतं बँक खातं डीबीटी लिंक आहे म्हणजेच आधार सीडिंग आहे, लवकरात लवकर चेक करा, म्हणजे त्याच बँक खात्यामध्ये आपले हे अनुदानाचे पैसे जे आहेत, अनुदानाची रक्कम जी आहे ती जमा होणार आहे. तर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.